एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन देशभक्तीच्या जयघोषात आणि पर्यावरण प्रेमाच्या संदेशात काकडगाव जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपणाचा उपक्रम पार पडलाय. उ- महाराष्ट्र राज्य विद्युत निरीक्षक अधिकारी पुष्पक देवरे आणि कुपखेडा कार्यक्षेत्राचे अभियंता शहासाहेब यांच्या हस्ते वृक्षारोपणाची सुरुवात करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप आहिरे, मुख्याध्यापक विवेक प्रकाश, ज्येष्ठ नागरिक बंडू ह्याळीच आणि सोनवणे दादा यांच्या उपस्थितीत हा उपक्रम साजरा झाला. कार्तिक टायर्स काकडगाव यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले, तर मालेगाव कृषी कन्या शेतकी कॉलेजने विद्यार्थ्यांना रंगीत कलर बॉक्स भेट म्हणून दिले. या छोट्या भेटवस्तूंनी मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि जिल्हा सुरक्षा रक्षक कर्मचारी प्रदीप आहिरे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले. ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना भरभरून दाद दिली. देशभक्ती, पर्यावरण संवर्धन आणि सामुदायिक सहभाग यांचा संगम घडवणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने अविस्मरणीय ठरला. सूत्रसंचालन छाया सिसोदिया आणि माधुरी आहिरे यांनी केले. काकडगाव शाळेतील हा स्वातंत्र्य दिन ग्रामस्थांच्या मनात कायमची हिरवी आठवण सोडून गेलाय. AAPLIDUNIYADARI, Shyam Jadhav, Nashik.